हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी सुकट आणलेली आहे, छान अशी सुकट आहे. स्वच्छ करून म्हणजे मी अशी निवडून घेतली, त्यात खडे वगैरे कचरा वगैरे असतो तो मी असं व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. आता याला ना मी धुवून घेते एक 2-3 पाण्याने. तर हे पहा, स्वच्छ असे धुवून घेतले मी 2-3 पाण्याने, म्हणजे वास येत नाही. आणि आता हे पाण्यातच ठेवायचे, असं पाण्यातच ठेवायचे आपली सुकट 4-5 मिनटं तरी. आता हे पहा, आपण एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेऊया. छान असा चिरून घ्यायचा आहे. कांदा झाला, आता एक टोमॅटो पण आपण चिरून घेऊया. कांदा चिरून झालेला आहे, आता टोमॅटो चिरून घेऊ. सुकट आपली भिजेपर्यंत 4-5 मिनिटं तरी ठेवायची पाण्यात तशीच. आता टोमॅटो पण आपला चिरून झालेला आहे. आता हे पहा, कांदा आणि टोमॅटो चिरून झाला आहे. आपण आपल्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, थोडासा लसूण पण घालायचा आहे. थोडं जिरं घालायचं आहे. खलबत्ता असला तर तुमच्या त्याच्यात ठेचून घ्यावा. मी आता मिक्सरमध्ये फिरून घेते. मस्त आता मिक्सरमध्ये मी फिरून घेते. हे पहा, मी अशी बारीक, एकदम बारीक नाही केलेली, पेस्ट नाही केलेली, असं जरा दरदरा असं मोठं मोठं ठेवायचं आहे. आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं बारीक करून घेतले. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यात तेल घालून घेऊया. 1 चमचा तेल घातले. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. कांदा घालून घेऊया. चांगला परतून घेऊया. कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला कांदा परतायचा आहे. झणझणीत असे आपण आपण सुकटची चटणी किंवा ठेचा म्हणू शकता ते करणार आहोत.
हे पहा, आपला कांदा जरा झालेला आहे. आता त्यात टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो घातलं का लगेच मीठ घालायचं, म्हणजे काय होतं, टोमॅटो पटकन मऊ होईल. मस्त असं परतून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण हे केलेलं मिरची लसूण टाकून घेऊया. ते पण त्याच्याबरोबर छान असं परतून घेऊया. मस्त मऊ होईपर्यंत परतून घेऊ आपण टोमॅटो. तोपर्यंत काय करते मी, ही पाण्यात ठेवलेली सुकट भिजतली ना, ती काढून घेऊ, पिळून घ्यायची आहे. हे पहा, मी यातलं पाणी काढून पिळून घेतलेली आहे. छान अशी भिजलेली आहे आपली, आता ही मऊ झाली आहे चांगली. आता याच्यात आहे ना आपण बाकीचे मसाले घालूया. थोडंसं लाल तिखट घातलं मी थोडंसं, आणि थोडीशी हळद. मस्त असं फिरून घेऊ, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता सुकट घालून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करूया. मिरचीचा ठेचा घातलाय ना आपण, त्यामुळे अशी छान अशी चव येते. आता एकदम बारीक गॅस करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं. एक वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण त्याला कोथिंबीर घालूया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता व्यवस्थित मिक्स करूया. लाईट जरा कमी आहे ना, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे. डिम लाईट आहे घरामध्ये. हे बघा, छान अशी आपली सुकटची चटणी तयार झालेली आहे. अजून मी एखादा मिनिटभर झाकून ठेवते, एक वाफ येऊ देते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील, नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सबस्क्राईब नक्की करा.
हे पहा, आता काढूया. आपली ही सुकटची चटणी तयार. हे पहा, किती छान झाली आणि या पद्धतीने केली ना खूप टेस्टी पण लागते. एकदा नक्की करून पहा. एका चपातीऐवजी तुम्ही दोन दोन चपात्या खाशाल, इतकी टेस्टी लागते ती.